स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस. कोकण मराठी साहित्य परिषद शाखा सावंतवाडी यांच्या वतीने आयोजित स्वरचित काव्यवाचन स्पर्धेत जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नंबर एक कासची विद्यार्थिनी गौरी गावडे प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. द्वितीय क्रमांकात नूतन माध्यमिक इन्सुलीची विद्यार्थिनी तनिष्का राणे तर मिलाग्रीसच्या सिया चव्हाण हिनं तृतीय क्रमांक पटकावला. सावंतवाडीचे तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिकांचं वितरण करण्यात आलं. देशभक्त शंकरराव गवाणकर कॉलेज येथे कोमसाप शाखा सावंतवाडीच्या वतीनं तालुका मर्यादित स्वरचित काव्यवाचन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यात उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी कोलंबस इंग्लिश स्कूलची माधुरी राऊळ व शमिका गवंडे ठरली. सहभागी स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र देत तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. या स्पर्धेचा शुभारंभ ज्येष्ठ साहित्यिका वृंदा कांबळी, प्राध्यापक सुभाष गोवेकर आणि देशभक्त शंकरराव गवाणकर कॉलेजचे प्राचार्य यशोधन गवस यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. तालुक्यातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद या स्पर्धेस मिळाला. याप्रसंगी तहसीलदार श्रीधर पाटील, कोमासप सावंतवाडी तालुकाध्यक्ष दीपक पटेकर, जिल्हा सदस्य भरत गावडे, खजिनदार दीपक उपकर, उपाध्यक्ष अभिमन्यू लोंढे, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, प्राध्यापक रुपेश पाटील, ॲडव्होकेट संतोष सावंत, सहसचिव विनायक गावस, मंगल नाईक जोशी, किशोर वालावलकर, प्रज्ञा मातोंडकर, आत्माराम धुरी, साबाजी परब आदींसह स्पर्धक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.